परिषदेमध्ये दे। पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे महायुती सरकारचं हे चौथं अधिवेशन आहे विशेष अधिवेशन पकडून सध्या राज्यभर सगळीकडे पाऊस पडतो आहे बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस आहे काही ठिकाणी अतिवृष्टी आहे काही तालुक्यांमध्ये अजूनही थोडी पावसाची कमतरता आहे पण बहुतांश ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पडलेला आहे पेरण्या देखील अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहेत आणि बियाणं खतं वगैरे उपलब्ध असावीत याकरता राज्याची यंत्रणा कामी लागलेली आहे विशेषतः खतांच्या संदर्भात काही जिल्ह्यातनं तक्रारी आल्या त्या तक्रारी ॲड्रेस करण्याचं काम देखील चाललेलं आहे आजच्या या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही विरोधी पक्षाला चहापानाकरता बोलवलं होतं परंतु नेहमीच्याच पद्धतीनं विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि हा बहिष्कार टाकत असताना त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत पण मराठीचा विषय अत्यंत महत्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या चोवीस चुका आहेत काही हरकत नाही बॉम्बे स्कॉटिश वगैरे मध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत मागच्या वेळी भास्करांची सही होती आज ती सही पण पत्रावर दिसत नाही तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत म्हणजे उभाटाच्या पाच आहेत अजून काँग्रेसच्या तीन आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या दोन सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आज वडेट्टीवार पत्रकार परिषदेत असं म्हणाले की आमच्या कामांना स्थगिती मिळाली वडेट्टीवारांना अजूनही उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आहेत असं वाटत आहे त्यामुळे ते स्थगितीच्या संदर्भात बोलले पण त्याहीपेक्षा आज जितेंद्र आव्हाडांनी बोफोर्सची आठवण काढली म्हणजे बोफोर्सचा घोटाळा झाला होता हे जितेंद्र आव्हाडांना मान्य असल्यामुळे त्यांनी आज बोफोर सारखे घोटाळे चालले आहे अशा प्रकारे घरचा आहेर हा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि मला असं वाटतं की खरं तर कोणतीही कल्पकता कुठलेही नवीन विषय कुठलीही लोकाभिमुखता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली नाही खरं तर आज आपण सगळे लोक या ठिकाणी जो हिंदीचा विषय आहे आमच्याकरता तो मराठीचा विषय आहे कारण राज्यामध्ये आम्ही मराठी अनिवार्य केली हिंदी ऑप्शनल केली कुठलीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे पण देखील झोपलेला उठवता येतं झोपेचं सोंग घेतलेला उठवता येत नाही आणि म्हणून याचा थोडासा प्रवास हा आपल्या सगळ्यांना समजला पाहिजे असं मला वाटतं खरं म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सर्वात आधी कर्नाटकने लागू केलं मग मध्य प्रदेशने मग तेलंगणाने आणि मग उत्तर प्रदेशने एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती सोळा ऑक्टोबरला त्याचा जी आर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जी आर निघाला आणि अतिशय नामवंत अशा प्रकारचे शास्त्रज्ञ अभ्यासक डॉक्टर रघुनाथ माशेलकर माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली अठरा लोकांची कमिटी तयार करण्यात आली या अठरा लोकांमध्ये कोण कोण होते डॉक्टर सुखदेव थोरात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुहास पेडणेकर एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक शशिकला वंजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ डॉक्टर राजन वेळुळकर नागपूर विद्यापीठ माजी कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ आय सी टीचे माजी कुलगुरु प्राध्यापक जी डी जाधव डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय पाटील आंतरराष्ट्रीय सल्लागार नितीन पुजार तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर अभय वाघ आणि हैदराबाद सिंध नॅशनल कॉलेजिएट विद्यापीठ मुंबईचे कुलाधिकारी निरंजन हिरानंदानी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणेचे संचालक भारत आहुजा मराठवाडा वाणिज्य विद्यालय पुणेचे प्राचार्य देवीदास गोल्लर मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य मिलिंद साटम पार्ले टिळक व्यवस्थापन महाविद्यालयाचे तज्ञ डॉक्टर अजित जोशी शिक्षा विद्या प्रबोधिनी हा महत्त्वाचा आहे शिक्षा विद्या प्रबोधिनीचे संस्थापक विश्वस्त विजय कदम जे शिवसेनेचे उपनेते आहेत आणि शिवसेनेचे म्हणजे उभाटा सेनेचे आमचे शिवसेनेचे नेते आणि उच्च शिक्षण संचालक डॉक्टर धनराज माने अशा अठरा लोकांची कमिटी ही या ठिकाणी तयार झाली आता हे सगळेच मराठी लोक आहेत नामवंत लोक आहेत शिक्षण क्षेत्र समजणारे लोक आहेत अशा लोकांची एक अतिशय चांगली समिती उद्धवजीने तयार केली चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीसला या समितीने उद्धव ठाकरे साहेबांना एकशे एक पानाचा अहवाल सादर केला त्याचं जे डी जे एम ट्विट आहे तेही माझ्याकडे आहे हे आपण सगळे बघू शकता तो अहवाल स्वीकारताना उद्धवजी दिसत आहेत बरेच लोक दिसत आहेत मान्य संपादकही उपस्थित होते पण फोटो दिसत नाही आहेत आणि हा ट्विट त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे हे थे त्या संदर्भात त्यांचं वाक्य की याची लगेच आम्ही अंमलबजावणी करणार वगैरे ते सगळं हे प्रेसमध्ये त्यावेळी आलेलं आहे आणि मग आपण जर बघितलं तर पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस या बातम्या वगैरे हो आहेत मी आता त्याच्यामध्ये जात नाही आता या अहवालात काय म्हटलेलं आहे या सर्व तज्ज्ञांनी काय म्हटलेलं आहे तर या अहवालाच्या आठव्या प्रकरणामध्ये भाषेचा विषय आलेला आहे पृष्ठ क्रमांक छप्पन आता पृष्ठ क्रमांक छप्पनवर अहवालामध्ये जो काही या ठिकाणी शिफारस त्यांनी केलेली आहे त्याच्याकरता एक उपगट तयार करण्यात आला होता आणि त्या उपगटामध्ये कोण होते भाषेच्या उपगटामध्ये डॉक्टर सुखदेव थोरात नागनाथ कोतापल्ले अजून काही सदस्य होते पण यात भाषेच्या या उपगटामध्ये महत्वाचे सदस्य होते विजय कदम उबाठाचे उपनेते विजय कदम हे या उपगटाचे नेते होते किंवा यातले प्रमुख होते आणि यांनी काय शिफारस केली आहे यांनी शिफारस अशी केलेली आहे की मुद्दा क्रमांक आठ पॉईंट एक इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी पहिली ते बारावी असे बारा वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील तर त्याला इंग्रजी भाषेची जाण येईल आणि आवश्यक पुस्तके वाचता येतील अभियांत्रिकी वैद्यकीय आणि अन्य तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ते सज्ज असतील उच्च शिक्षण संस्थांमधून मराठी शिकवण्याला प्राधान्य द्यावेच लागेल पण त्याच वेळी इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून ते बारावीपर्यंत सक्तीचे करण्यात यावी आवश्यकता भासत असेल तर महाविद्यालयीन शिक्षणाच्या तीन किंवा चार चौथ्या वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्येही हिंदी सक्तीची करा आता कोणी म्हटलंय उद्धोजीने तयार केलेल्या समितीमध्ये ज्यात उबाठा सेनेचे से उपनेते हे सदस्य आहेत त्यांनी केलेली ही शिफारस आहे खरं म्हणजे रिकमेंडेशन आता इंग्रजीमध्ये आहे ते पुन्हा मी वाचून दाखवत नाही आता आपण जर बघितलं तर चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हा अहवाल सादर झाल्यानंतर तो मंत्रिमंडळापुढे आला आणि सात जानेवारी दोन हजार बावीसला त्याचं इतिवृत्त कायम झालं आपल्याला पाहिजे असेल तर त्या इतिवृत्ताची कॉपी देखील मी दाखवतो हे सही आपण ओळखतो उद्धवजींची म्हणून मी तुम्हाला दाखवतो ती या ठिकाणी उद्धवजींची सही आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सही आहे कॅबिनेट निर्णयावर मिनिट्स वन म्हणजे कन्फर्म झालेली आहेत मिनिट्स की त्यांची उद्धवजींची सही याच्यावर त्यामुळे याच्यामध्ये कुठेही हा अहवाल स्वीकारताना त्रिभाषा सूत्र बाजूला ठेवा हे आम्हाला मान्य नाही याच्यावर निर्णय केलेला नाही असं काहीच म्हटलेलं नाही उलट जी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जो एक महत्वाचा कळीचा विषय याच्यामध्ये आहे की तिसरी भाषा का बरं तर तिसऱ्या भाषेमुळे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये मार्क मिळतील आणि पुढचे ॲडमिशन करता ते मार्क कामी येतील त्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटलाही मान्यता याच कॅबिनेटच्या निर्णयातनं देण्यात आलेली आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर कर सा या ठिकाणी माशेलकर समितीचा अहवाल आणि त्यावरचे निर्णय हे याकरता सांगतो काही लोक का म्हणतात आम्ही निर्णय घेतला नाही आम्ही नुसता अहवाल स्वीकारला नाही या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय घेऊन त्याला मान्यता दिली आणि मग त्याच्यावर कमिटी काय तयार केली याच्या इम्प्लिमेंटेशन करता नियम बनवायची कमिटी आहे अहवाल स्वीकारलेला फक्त आता इम्प्लि आणि मग ती जी कमिटी झाली त्याच कमिटीने काम करत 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 आमचे जी आर निघालेले हे जे जी आर आमच्या काळात निघाले आहे हे तेच काम करत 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 ते आमच्या काळामध्ये अशा प्रकारचे सगळे जी आर निघालेले आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात आपण जर बघितलं असेल तर सोळा एप्रिलला दोन हजार पंचवीसला आम्ही पहिला जी आर काढला आणि त्या जी मध्ये आपण असं म्हटलं की मराठी ही सक्तीची आहे दुसरी भाषा आपण इंग्रजी म्हटली तिसरी भाषा आपण हिंदी म्हटली त्यावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर आपण सतरा जूनला हा जी आर बदलला आणि यामध्ये सांगितलं की कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल आणि त्याही जी मध्ये आपण सांगितलं मराठी सक्तीची सक्तीची भाषा कुठली मराठी आणि तिसरी भाषा म्हणून कोणतीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा स्पष्टपणे जी आर काढला आणि याच्यामध्ये आपण जर विचार केला तर ही तिसरी भाषा पहिली नाही आहे त्याचं लेखन वाचन हे तिसरीपासनं आहे आणि दोन वर्ष पहिले नुसती बोलीये म्हणजे त्यांच्याशी संवाद करायचा त्यामुळे हा जो काही अहवाल या ठिकाणी मांडण्यात आला होता त्यानुसारच खरं म्हणजे आमच्या सरकारने निर्णय घेतला नव्हे तर सक्तीची केलेली हिंदी याच्यामध्ये ऑप्शन देण्याचं काम आमच्या सरकारने केलं की कुठली भारतीय भाषा आणि मला या निमित्ताने खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भाषण केलेलं आहे त्यातले हे का महत्वाचं आहे तर काय मत होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वन लँग्वेज कॅन युनाईट पीपल टू लँग्वेजेस आर शुअर टू डिवाईड दिस इज अन एक्सप्लोरेबल लॉ कल्चर इज कन्झर्व बाय द लँग्वेज सिन्स इंडियन विश टू युनाईट अँड डेव्हलप अ कॉमन कल्चर इट इज द बाउंडिंग ड्युटी ऑफ ऑल इंडियन्स टू ओन अप Hindi as their language. अँड Indian who does not accept this proposal as a part and parcel of linguistic state has no right to be Indian. He may be 100% Maharashtrian, Tamilian, or Gujarati. गुजराती पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपली मातृभाषा ही शिकलीच पाहिजे पण त्यासोबत हिंदी देखील शिकली पाहिजे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेलं भाषण आहे तथापि आज ज्या प्रकारे नेहमीच्या पद्धतीनं आपणच निर्णय घ्यायचे पर या मंत्रिमंडळामध्ये त्यावेळेची संपूर्ण शिवसेना होती उद्धवजी त्याचे प्रमुख होते शरद पवार साहेबांची पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी होती आणि काँग्रेस पार्टी पण होती या सगळ्यांनी मिळून याला मान्यता दिली हो आम्हीच नव्हतो पण ठीक आहे आमचं काही त्याला विरोध नाही आहे पण सगळ्यांनी कारण माशेलकर साहेबांसारखे सुखदेव थोरात साहेबांसारखे अभ्यासक ज्या वेळेस एखादा रिपोर्ट देत आहेत आणि तो जर तर चुका आहे पण नेहमीच्या पद्धतीनं सत्तेत असलं की वेगळं बोलायचं सत्तेतनं बाहेर आलं की वेगळं बोलायचं सत्तेत असलं की रिफायनरीला विरोध करायचा सत्तेतनं सत्तेच्या बाहेर असलं की रिफायनरीला विरोध करायचा पुन्हा सत्तेत आलं की पत्र पाठवायचं केंद्र सरकारला आमच्याकडे रिफायनरी करा ही जी पद्धत आहे याच्यामध्ये केवळ विरोधाला विरोध अशा प्रकारची पद्धती दिसते आहे त्यामुळे खरं तर पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत राज ठाकरे नव्हते कारण त्यांचं मंत्रिमंडळातही नव्हता ऑपोजिशन नाही कोणी नव्हता मला तर असं वाटतं की पहिला प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुम्हीच जर याला मान्यता दिली तर आता कुठल्या तोंडानं आंदोलन करायला निघाला हा प्रश्न विचारला पाहिजे पण आम्ही ही भूमिका ज्या दिवशी दुसरा जी आर काढला त्या दिवशी आम्ही भूमिका मांडली की आम्ही सक्तीची करणार नाही आम्हाला अशा प्रकारचे जे विषय आहे हे विषय सर्वानुमते करून घ्यायचे आहे आणि म्हणून आम्ही त्या दिवशी सांगितलं की दादा भुसे सगळ्यांशी चर्चा करतील आमचे मंत्री महोदय सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि सगळ्यांसमोर वस्तुस्थिती देखील ठेवतील <coughs> कारण अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये तिसरी भाषा शिकली नाही तर आमच्या मराठी मुलांना तिथे मार्क मिळणार नाही पण इतर मिडियमचे जे लोक आहेत इंग्रजी मिडियमचा जो आहे त्याला त्या ठिकाणी मराठी ही कंपल्सरीच आहे अनिवार्य आहे गुजराती मिडियमवाल्याला त्या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी अनिवार्यच आहे त्यामुळे त्यांना तीन भाषा सूत्राचा फायदा मिळून अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये क्रेडिट मिळतील आणि आपल्या मराठी मुलांना मात्र ते मिळणार नाहीत आणि मग या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून उद्या ज्यावेळेस त्यांच्या प्रवेशाचा विषय येईल त्यावेळी आमचे मराठी मुलं नेमके तिथे मागे पडतील आणि म्हणून या सगळ्या ही सगळी वस्तुस्थिती सगळ्या नेत्यांसमोर मांडावी अभ्यासकांसमोर मांडावी काही नवीन नेते देखील तयार झालेले आहेत त्यांच्यासमोर ती मांडावी आणि त्यानंतर एक सांगोपांग अशा प्रकारचा निर्णय घ्यावा या दृष्टीनं आम्ही दादा भुसेंना सांगितलं दादा भुसेंनी काही लोकांशी संपर्क देखील सुरू केला आहे पण मला असं वाटतं की याच्यावर चुकीच्या पद्धतीचं राजकारण जे आहे हे करणं चाललं आहे आणि म्हणून आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी ती कशा प्रकारे करावी कुठली करावी काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल आपण सगळे जाणता डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब ट्रेनिंग कमिशनचे मेंबर होते कुलगुरू होते शिक्षण तज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल त्यात काही सदस्य अजून असतील त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमात येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्त्वाचा आहे आमची नीती मराठी केंद्रित असेल आमची नीती ही मराठी आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाही आहे खरं म्हणजे उद्यापासनं जे काही अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनामध्ये एकूण बारा विधेयके आम्ही प्रस्तावित केलेली आहेत आणि संयुक्त समितीकडे पाठवलेलं एक जे जनसुरक्षेचं विधेयक आहे।, आहे।, आहे ते आता कमिटीने त्याचा रिपोर्ट दिलेला आहे आणि अतिशय सांगोपांग चर्चा करून एकमताने तो रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामुळे त्या रिपोर्टवर आता आधारित चर्चा होऊन हे विधेयक देखील या अधिवेशनासमोर असेल त्यामुळे एकूण जुनं <coughs> एक प्रलंबित विधेयक एक संयुक्त समितीचं विधेयक आणि बारा प्रस्तावित विधेयके या सभागृहापुढे येतील सहा अध्यादेश हे सभागृहाच्या पटल्यावर ठेवले जातील आणि एकूणच हे जे अधिवेशन आहे आमच्याकडे प्रचंड बहुमत असताना देखील आम्ही अधिवेशनातनं पळ काढणारे नाही पूर्ण तीन आठवड्याचं अधिवेशन आम्ही घेतलेलं आहे आमची अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये चर्चा करावी आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत राज्याला विकासाकडे नेण्याकरता आमची महायुती उत्तम काम करते आहे आणि त्या दृष्टीनं या अधिवेशनात आमची पुढची ध्येय धोरणं देखील आम्ही त्या ठिकाणी आपल्यापर्यंत आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचवू धन्यवाद श्री धन्यवाद